ते होईल, पण सध्या तरी आता आपला व्यवसाय जो ठरला आहे ते आपण ठरला ही ठरलायच, तेच व्यवसाय करू आपण. तर हाय नमस्कार मित्रांनो, तर आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार करतो आणि आपल्या Suvarna Nivas Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलंच होतं की आपलं यूट्यूबचं पेमेंट आलं आहे पहिलं आणि त्यातून आपल्याला वर्षभर असा कुठला तरी म्हणजे व्यवसाय चलन असा व्यवसाय आपल्याला करायचा आहे. तर बऱ्याच जणांच्या कमेंट वगैरे आल्या आपल्याला की दादा ताई तुम्ही हा व्यवसाय करा, तो व्यवसाय करा. तर मग बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या. तर मग आपण व्यवसाय एक ठरवला आहे. तर हा ह्याने व्यवसाय एक ठरवलेला.
पहिला व्यवसाय मी ठरवलेला, म्हणलं सुकट बोंबील विकायचं. सुकट बोंबील काय खराब होत नाही, काय नाही, किंवा ती विटून जाणारी गोष्ट नाही. जरी आणलं घरात ठेवलं आपण किती दिवस विकलं तर ती इटत नाही किंवा खराब होत नाही, किंवा भाजीपाला जसं सडतो मुडतो तसं ती खराब होत नाही, सडत नाही, काय नाही.
हा, आणि खराब पण होत नाही.
मग म्हणलं सुकट बोंबील विकायचं आपण, कारण की सुकट बोंबील बी बऱ्याच प्रमाणात घेतात लोक, चांगली त्याची विक्री होती. मग म्हणलं घेऊ सुकट बोंबील विकायला. तर हे म्हणले आता पावसाळ्याच्या तोंडावर सुकट बोंबीलचं काय मांडू नको, कारण की पावसाळ्यात सुकट बोंबीलची वास येते असं हे म्हणतात. मला काय एवढं माहीत नाही त्याचं. मग हे म्हणले
नाही आता हो का, मला तर सुकट बोंबील चांगलं आवडतं, मी खातो पण, मला आवडतं पण, म्हणजे सुकटाची चटणी खातो मी, बोंबलाची चटणी पण चालते, परत बोंबलाचं कालवण पण चांगलं लागतं बघा. आणि दुसरं म्हणजे खारा मासा तर मला लईच आवडतो, ह्या दोन्हीपैकी जास्त खारा मासा आवडतो. मग आपण काही म्हणलं आपण हाच व्यवसाय करू, आपण खारा मासा सुकट बोंबील आणून विकू म्हणलं.
हां हां
पण कसा होतंय, कधी एकादश असते, परत नवरात्र असतंय, गणपती उत्सव असतो आणि इथून पुढं बघा आता नवरात्र म्हणजे हा गौरी गणपतीचा सण येतोय, परत पावसाळा चालू होतोय आणि परत त्याच्यानंतर नवरात्र येतंय, त्याच्यानंतर दिवाळी येते.
ते सण चालू होते,
दिवाळीत माणसं काय एवढं सुकट बोंबील कोण खात नाहीत.
खातच नाही.
मग पावसाळ्यात तर सुकट बोंबील इतकं वास मारतात ते भिजल्याच्या नंतर की बोलायचंच काम नाही. मग म्हणलं ते व्यवसाय नकोच. मग आपण काय करू म्हणलं, आपल्याला ज्या कमेंट आल्यात त्याचा चांगला विचार, जरा बारीक विचार करू आपण आणि त्याच्यानंतर मग निर्णय घेऊ आपण काहीतरी की चांगला व्यवसाय कुठला आहे ते. तर आम्ही 12ही महिने चालण्याचा एक व्यवसाय आम्हाला कमेंट केली बऱ्याच जणांनी.
एका दादांनी कमेंट केली ना हो.
हा ताईंनी दादांनी बऱ्याच म्हणजे बऱ्याचशा कमेंट केल्या.
लय भरपूर जणांनी कमेंट केल्या, पण ह्या त्या सगळ्या कमेंट वाचून ना ह्यांनी एक व्यवसाय सुचवलाय, ते तुम्हाला सांगतील.
सुचवला म्हणजे त्यांनी सुचवला, मग त्याच्यानंतर आपल्याला सुचलाय.
ठरलं ठरलं.
हां म्हणजे आपलं ठरलं की आपलं ठरलं म्हणजे काय लग्न नाही ठरलं, <laughs> लग्न झाल्याला लई वर्ष झाले, आपलं ठरलं म्हणजे लग्न नाही ठरलं.
<laughs>
व्यवसाय कुठला करायचा ते ठरलंय आपलं.
म्हणजे तुमच्या कमेंट वाचून आम्ही व्यवसाय काय करायचं ते ठरलं आमचं.
हां, ते ठरवलं. तर मग काय झालं, तर आपल्याला एक असा चांगला व्यवसाय सुचलाय बघा की वडापावचा व्यवसाय हा 12ही महिने चालू शकतो. आणि महाराष्ट्र असं म्हणजे हे आहे महाराष्ट्र राज्य की महाराष्ट्राचा सगळ्यात फेमस असेल काय तर वडापाव आहे. महाराष्ट्राचा फेमस वडापाव, कुठल्याही राज्यात जावा महाराष्ट्राचा फेमस वडापाव आहे. तर म्हणलं आपण वडापाव,
राज्यात जावा, शहरात जावा, गावात जावा, गल्लीत जावा, सगळीकडे.
हां, असं कुठलंच ठिकाण नाही की तिथं वडापाव पोचलेला नाही, बरोबर आहे का? तर म्हणून आपण काय ठरवलं की वडापावचा व्यवसाय करू. हा 12 महिने चालणारा व्यवसाय आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, सणसूद कुठला कुठला पण सण असू द्या,
आणि आता पावसाळा लागणार आहे. पावसाळ्याच्या तोंडावर आता वडापाव असे गरम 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 लय खाते माणसं.
हा गरम गरम वडापाव आणि गरम गरम भजी तर एकच नंबर लागतात. आणि त्याच्यासोबत आपण ठेवू ना वडापाव ठेवूया, भजी ठेवू, परत चहा ठेवू गरमागरम मस्तपैकी.
हम्म. हम्म. हम्म.
लोक म्हणजे मस्तपैकी असं नाही का थोडंसं भिजून आल्याच्यानंतर त्यांना पण आनंद येईन की जरा मस्तपैकी असे भजी खात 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 चहा पितील, म्हणजे आपल्याला पण आवडतं का नाही?
कारण की मला तर लय वडापाव आवडतात, लय म्हणजे लय वडापाव आवडतात आणि
हां, आणि भिजल्याच्या नंतर असं जरा पाऊस मस्तपैकी असं सुगंधी वातावरण नाही का, नवीन नवीन पाऊस पडल्याच्या नंतर असं मातीचा वास इतका भारी येतो का नाही, बोलायचंच काम नाही असं. आणि सगळीकडे हिरवळ वगैरे असं. आणि आता सध्या उन्हाने घामाच्या धारा आणि त्या पावसाच्या धारा अंगावर पडल्याच्या नंतर असा काय आनंद भेटतो हे तुम्हाला तर मी शब्दात सांगू शकत नाही.
लयच भारी वाटतं.
तुम्हाला पण माहिती आहे किती भारी आनंद असतो ते पावसाचा. आणि त्याच्यामध्ये असं मग लगेच आपल्याला आठवतं आता हा आईला भजी असती तर किती छान झालं असतं ना, गरम गरम.
गरम गरम वडापाव असतं तर किती भारी झालं असतं ना.
हां, आणि त्याच्यासोबत असा चहाचा आनंद असा असं करत एक भजी खात चहा पित एकच नंबर वाटला असतं का नाही?
लयच भारी.
मग त्याच्यामुळं आम्ही हा व्यवसाय निवडला की म्हणलं आता ह्यो पावसाळ्यात तर 100% चालणार आहे आणि पुढं तर काही हिवाळा आणि उन्हाळा आहे, त्याच्यामुळे हिवाळ्यात उन्हाळ्यात तर काही टेन्शन नसतंय, बरोबर आहे का?
टेन्शन नाही. हम्म.
मग हा तर मुख्यत्वे आपला व्यवसाय कधी चालला पाहिजे, पावसाळ्यात चालला पाहिजे. म्हणून तर हा पावसाळ्यासाठी आपण हा व्यवसाय निवडला आहे. उन्हाळा हिवाळा तर आपण 100%च व्यवसाय चालतोय, म्हणून आपण वडापाव.
आणि उन्हाळ्यात हिवाळ्यात कामं असतात ना बाहेरचे, तसं पावसाळ्यात कामं नसतात बाहेरचे.
हां, कामं नसतात.
पाऊस पडतो त्यामुळं कामं सगळे बंदच असतात. कामं एवढे काय नसतात.
हां,
कामं बाहेर म्हणजे शहरातले कामं चालू असतात कंपनी फंपनी, पण इकडचे खेडेगावातले कामं पावसाळ्यात बंद असतात.
बरोबर आहे, बंद. हा, आपण खेडेगावात राहतोय आणि आपण सध्या रानात दुसऱ्याच्या रानात जाऊन कामं करतोय आणि पावसाळ्यात रानात कामच नसतात का तर सगळीकडे चिखल झालेला असतोय. इतकाला पाय का गुडघे इतकाला पाय जातात चिखलात आणि काम कुठून यायचं?
हा, त्यामुळं पावसाळ्यात हे बेस्ट काम आहे.
एक नंबर काम वाटतंय आपल्याला.
हम्म.
तर बघू ट्राय करून आपण वडापावचा.
तर त्याच्यासाठी आपल्याला आता काय करावं लागणार आहे पहिल्यांदा की म्हणजे वडापावसाठी जागा किंवा एखादं छोटंसं हॉटेल वगैरे काहीतरी कुठं भाड्याने ही भेटतंय का, तर ती तर आपल्याला बघावंच लागणार आहे.
कारण की पावसाळ्याचं म्हणल्यावर निवारा सगळं लागतंच.
कारण आपल्याला जी पेमेंट आलं आहे तेवढ्यात तर काय आपण हॉटेल मोठ्याला उभा करू शकत नाही.
हा हा <laughs> नाही करू शकत.
<laughs> करू शकतो का? आणि मग त्यासाठी आपल्याला छोटासा का होईना स्टॉल उभा करता येईल, किंवा मग आपल्याला काय करावं लागणार आहे की एखादं कोणाचं बंद पडलेलं वगैरे काय हॉटेल आहे का कुठं गावात,
ती भाड्याने आपल्याला भेटेल का हे बघावं लागेल आपल्याला.
ते जर भाड्याने जर भेटले का तर आपलं एकच नंबर भारी होईल. कारण पावसाळा आहे आणि पावसाळ्यात कसं असतं जरा निवारा पाहिजेत, नाही तर आपण गाड्यावरती स्टॉल लावणार किंवा टेबलवरती कशावरती स्टॉल लावणार वडापावचा, आणि पावसाळ्यात पाऊस आला की बदा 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 सगळं ते वाहून जाईल.
हम्म. त्याचा पावसाळ्यात उपयोगच नाही काही, होऊन जातंय.
त्यापेक्षा एखादं शेड वगैरे काय असं एखादा गाडा चांगला जर भेटला तर जेणेकरून निवारा होईन आपल्याला व्यवस्थित आणि आपला 12ही महिने वडापावचा व्यवसाय चालू शकेन.
हम्म. चालू चालू शकतंय, चालन.
असं एखादा तर आपण बघण्याचा प्रयत्न करू आपण की एखादा कुठंतरी स्टॉल किंवा एखादी छोटीशी टपरी असेल तरी आपल्याला चालून जाईल की जेणेकरून आपण त्याच्यामध्ये वडापाव बनवू शकतो.
वडापाव हे बनवू शकते, भजी बनवू शकते हे. आणि मी मस्तपैकी पाऊस पिऊस आला का मस्तपैकी आपली छत्री घेऊन पटपट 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 जाऊन भजी वडापाव मस्त गरम चहा प्यायला मी तिथं हॉटेलवर जाईन असं.
आयतं खायला येणार होय का?
हम्म. कारण की कसं आहे माहिती का, बाहेर पाऊस कुठं चालू होतंय नाही तर टिपके पत्र्यावर पडायला चालू झाले का ह्यांची एकच घाई, ए बनव भजी पटकन, पाऊस चालू व्हायला लागला, जसं काय त्यांचा पिक्चरचे सीन चालू व्हायला लागला आता, आणि बनव एक भजी पटकन बघत बघत खातात, तसलं काम होतं ह्यांचं.
बघा. म्हणजे हां, पण म्हणजे असं नाही की बाई आता नवरा वडापावच्या गाड्यावरती किंवा कुठं गेलाय आणि इतका पाऊस आलाय, वारं कावदान आलंय, मग नवरा वाऱ्याने उडून गेलाय का पावसात वाहून गेलाय हे बघायला येणार, भजीन पाव खायला येणार.
हम्म. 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 हा. अहो, पावसात तुम्ही वाहून जाणार किंवा उडून जाणार अशी परिस्थिती असली, मी तर घरातनं बाहेर निघल का?
हम्म
निघल का? छत्री घ्यायचं बाहेर निघायचं, त्यापेक्षा आपल्या दार लावून घरात बसेन का नाही?
हम्म
ह्यांना एक फोन करा, ओ पटकन घरी या, लवकर घरी या, लय वादळ वारं सुटले असं म्हण ना.
हम्म. तर बघा मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे आपलं आपण वडापावचा व्यवसाय निवडलाय, सगळ्याच्या कमेंटनुसार निवडलाय आपण, म्हणजे आपण स्वतःचा निर्णय नाही घेतला, बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की
हम्म. हम्म. आमचे निर्णय तर काय होतं, आम्ही तर तुम्हाला सांगितलं कुठं ऊसाचा रस, कुठं सुकट बोंबील.
हा आमचा निर्णय होता बोंब. हा, आपण ऊसाच्या रसाचा पण हे केलं, तर पण ऊसाच्या रसाचं कसं आहे उन्हाळ्यापुरता चालू शकतो.
<laughs> हम्म.
सुकट बोंबील पण आता तुम्हाला सांगितले का आता सुकट बोंबलाची काय होऊ शकते. हा वडापावचा म्हणजे ह्याचा चहाचा भजीचा व्यवसाय चांगला चालू शकतोय.
हम्म.
तर बघू आपण ट्राय करून बघूया. आता जर भेटलंच आपल्याला काय एखादा स्टॉल वगैरे काय एखादा भाड्याने कुठं गाळ्या वगैरे भेटला तर आपण तो नक्कीच ही करू.
नाहीतर मग शेवटी आपण
आणि त्याच्यात कसं आहे माहिती का, थांबा थांबा मला बोलून द्या. त्याच्यात कसं आहे माहिती आहे का, मी तर म्हणजे अशी खुश आहेच बरं का, म्हणजे ह्यांना एक म्हणजे असं नाही का पक्कं काम भेटल किंवा नाही का पावसा पाण्याचं घरात बसून राहण्यापेक्षा एखादं काम भेटल असं तर मी खुशच आहे. पण त्यापेक्षा डबल टिबल खुश काय आहे मी माहिती आहे का तुम्हाला, का आता मला भजी आणि वडापाव आहे तर खायला भेटणार आहे म्हणून. कारण की पाऊस चालू झाला का घरी मला बनावं लागतंय आणि मग खायला बसावं लागतं. मग इकडं आपण कढईत भजी तळायचे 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 आणि इकडं प्लेटी प्लेटी गायब होत्यात होत्यात होत्यात. आणि परत शेवटचा घाणा जेव्हा आपण कढईत न काढून तेव्हा आपण याच्यात गुटू गुटू खात बसायचा. पण आता तसं होणार नाही. आता मी डायरेक्ट जाईन बिंदास आयतं बसून खात बसून, मग कसं भारी वाटन बरं.
म्हणजे तो वडापाव बनवायला येणार नाही, भजी बनवायला येणार नाही, चहा बनवायला येणार नाही.
मला येतच नाही ना, आपल्याला नाही येत तसलं काय.
बरं हरकत नाही मित्रांनो, चला असू द्या, कशी तरी सुरुवात होते ना आपली. मलाच थोडं कष्ट पडतंय ना, कारण इथून मागं बी मीच कष्ट करतो. ही घरात बसून आयती खाती, टम फुगली भोपळ्यावानी, खाऊ द्या फुगू द्या
बायको त्यासाठीच असते, खायचं आणि घरात बसून.
टम फुगायसाठी.
हा
बरं चला असू द्या, काय असन ते नसन ते ते बघन. पण आता शेवटी लोकांच्या रानात जाण्यापेक्षा तर आपल्याला एखादा स्टॉल वगैरे काही भेटला तर आपण तिथं वडापाव टाकूया, बघूया पुढं काय होतंय ते.
हा हा हा. हम्म. हम्म.
पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतोच मी तुम्हाला.
हे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते ना तुम्हाला. मी तर खायला जाणार आहे पावसाळ्यात आपले वडेपाव भजी पिज्जी तिकडं, मग तुम्ही पण या नक्की. हा
चालतंय, तर बघूया आपण कुठं वडापावचं एखादं हॉटेल छोटंसं किंवा गाडा भेटतोय का, म्हणजे जेणेकरून पावसाळ्यात सोय होईन अशी जर भेटले तर आपण मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतोच तुम्हाला.
चालतंय का? म्हणजे बघाय फिगाय जाईन आम्ही, आणि कुठं काय भेटलं तर आम्ही ब्लॉग बनवून तुम्हाला नक्की सांगेन की इथे इथं भेटले.
हां
पण आता अजून आम्हाला चौकशी करायची, आम्ही अजून ह्याला त्यालाच विचारतोय हाय का कुठं गा एखादा भाड्याने भेटेल का,
कारण एवढं तर पैसे आपल्याकडे नाहीत की आपण शेड मारू शकतो.
किंवा डायरेक्ट विकत घेऊ शकते, एवढे पैसे नाहीत आपल्याकडे म्हणून आपण भाड्याने घेऊ शकतोय.
हां
त्यामुळं आमच्या चौकशी चालू आहे, तर आम्ही विचारतो इकडे तिकडे विचारतोय, हाय का नाही.
हो
मग एक दोघं मांडे सांगतो, आम्ही विचारतो हाय इथं तिथं, मग बघू आता.
हां, बऱ्याच जणांना आम्ही तर सांगूनच ठेवलं आहे गावात की कोणाचा जर गाड्या एखादा गाडा हातगाडी असेल तरी आपल्याला चालती, त्याच्यावरती आपण चालू शकतो.
हम्म. हम्म.
आणि जरी पाऊस आला तर त्याच्यावर तळवट टाकू शकतो तेवढ्या पुरता आपण.
त्यावर टाकू शकतो. हम्म.
पण कसं होतं आहे, आपण तेवढ्या पुरतं करू शकतो, पण जे आपले ग्राहक आलेत, मायबाप बिचारे ग्राहक असतात, ग्राहक आहे तर आपण आहे, बरोबर आहे, त्यांची गैरसोय होणार ना.
हम्म. त्यांची गैरसोय होईल ना,
म्हणजे पावसामध्ये ते कसं काय हे करणार, थांबू शकणार नाहीत, खाऊ शकणार नाहीत.
कारण की काय असतं कुठं तर प्रवास करायला निघालेले असतात घरातनं माणसं.
हां, आता आपणच आपल्यावरूनच विचार करणार ना, आपण कुठेतरी चाललोय आणि आपल्याला भजी किंवा पाव खायची इच्छा झाली, भजी खायची चहा प्यायची इच्छा झाली आणि पाऊस बादा बादा पडतोय आणि तिथं
हा. आणि त्याच्यातले जागे काय होतं माहितीये का, की आपण बाहेर कुठं जर निघालोय आणि पाऊस एकाकी चालू झालोय, मग आपण निवारा बघत असतो, इकडं तिकडं थांबायचा प्रयत्न करत असतो, त्यात आपल्याला कुठं जागा भेटली का आपण
हां, आणि नुसता गाडाचा असला आणि त्याच्यावरती झाकणच नाही काय, तर माणूस भिजणार आहे ना आणि थांबू बी शकणार नाही तिथं. आणि त्याच्या जागेवर निवारा जर असेल व्यवस्थितपणे तर आपण 100% तिथं म्हणजे थांबतोच.
मग थांबायला येतोय.
आणि थांबल्याच्या नंतर निवारा तर भेटतोच भेटतो, पण पोटाला पण निवाला भेटतो, निवाला, निवारा नाही, निवाला, निवाला म्हणजे <laughs> खायला पण भेटतंय.
निवाला. <laughs>
त्याच्यामुळं जर आपण असंच बघूया की जेणेकरून स्टॉल असावं थोडासा, म्हणजे आपल्या काय म्हणतात त्याला,
माणसं आली, गिऱ्हाईक आले तर त्यांना बसायला भेटेल.
जे गिराईक असतील त्यांना बसायला उठायला व्यवस्थित यावं. चला बघू आपण आता पुढं कसं होईल ते होईल, पण सध्या तरी आता आपला व्यवसाय जो ठरला आहे ते आपण ठरला ही ठरलायच, तेच व्यवसाय करू आपण. पुढं बघू जे असन ते असन, देव आपल्या भल्यावात असतोच. आणि आमच्या शाळेत असताना शिक्षक म्हणायचे, जी चोच देतो तो चारा देतच असतो.
असतोच असतोच.
त्याच्यामुळं आपल्याला बी चोच तर दिली, चारा पण 100% भेटणार आहे. त्याच्यामुळं आपण काही लय विचार करायचा नाही आणि आपला जो व्यवसाय आहे ते बघू आता आपण पुढं कसा चालतंय ते. तर चला एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.